सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपुरात क्रांती फाउंडेशनच्या वतीने 1 मे रोजी महारक्तदान शिबीर. विक्रमी रक्तदानाची परंपरा जपणाऱ्या शहरातील क्रांती फाउंडेशनने यंदा 1111 विक्रमी रक्तदानाची संकल्पना घेऊन तयारी सुरू केली आहे. बुधवार दिनांक 1 मे रोजी चौथ्या गल्लीतील सोनाबाई इंगळे सभागृहात रक्तदान शिबिर होणार आहे. संयोजकांनी गेल्या काही दिवसांपासून शहरातील विविध सेवाभावी संस्था, तरुण मंडळे, महिला बचत गट, महिला सामाजिक कार्यकर्त्या, महाविद्यालयातील प्राध्यापक व अन्य कर्मचारी यांच्या भेटीगाठी घेतल्या. या आधीचा स्वतःचाच विक्रम मोडून नवा विक्रम प्रस्थापित करण्यासाठी क्रांती फाउंडेशनच्या सदस्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. फाउंडेशनचे पदाधिकारी शहरातील विविध भागात जाऊन रक्तदानाचे महत्त्व सांगून आवाहन करत आहेत. लहान मोठ्या दुकानांमध्येही रक्तदानाचे आवाहन करणारे पोस्टर्स लावले जात आहेत.
नमस्कार, मी श्री सिद्ध सोनुदेव जांभळीमधून बोलतोय. जयसिंगपूर शहरामध्ये क्रांती फाउंडेशन यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे 1 मे रोजी आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये प्रतिसाद देऊन रक्तदान करून सामाजिक क्रांती घडवूया, प्रत्येकाला मदत करूया व हीच मानवसेवा हीच ईश्वर सेवा घडवून आणूया. मीही येतोय, तुम्हीही या. धन्यवाद.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.